शेवगाव तालुक्यातील खामपिंपरी या गावाने रस्ते आणि इतर मूलभूत सुविधांसाठी निवडणुकीतील मतदानावरच बहिष्कार टाकलाय. यावेळी निवडणूक अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांना मतदान करण्याचं आवाहन केलं, मात्र मतदारांनी त्यांना प्रतिसाद दिला नाहीये. शेवगाव तालुक्यातील नवीन खामपिंपरी गावाने रस्ता आणि इतर मूलभूत सुविधांसाठी या निवडणुकीतील मतदानावर बहिष्कार टाकलाय. या ठिकाणी सहाशे चौऱ्याण्णव मतदार होते. हे गाव बोधेगाव जिल्हा परिषद गटामध्ये आणि मुंगी पंचायत समिती गणामध्ये आहे. येथील निवडणूक अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांना मतदान करण्याचं आवाहन केलंय, मात्र मतदारांनी त्यास प्रतिसाद दिला नाहीये. येथे कोणीही मतदान केलेलं नाहीये. लाटजळगाव, बोधेगाव, दहीगाव, भातकुडगाव यासह सर्व ठिकाणी शांततेमध्ये मतदान पार पडलंय. मतदानाच्या सुरुवातीचा वेग थोडासा कमी होता, नंतर मात्र वेग वाढला. सर्वसाधारण खुल्या असलेल्या लाटजळगाव या एकमेव जिल्हा परिषद गटामध्ये मतदारांचा उत्साह जास्त होता, हे तेथे झालेल्या मतदानावरनं सिद्ध झालंय. जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये चार गटांसाठी आणि पंचायत समितीच्या आठ गणांसाठी एकूण पासष्ट टक्के मतदान झालंय. जिल्हा परिषदेच्या गटांमध्ये सर्वाधिक लाटजळगाव येथे एकाहत्तर टक्के मतदान झालंय, तर बोधेगाव जिल्हा परिषद गटामध्ये सर्वात कमी बासष्ट टक्के मतदान झालंय. जिल्हा परिषदेच्या चार गटासाठी आणि पंचायतच्या आठ गणासाठी गुरुवारी सोळा फेब्रुवारी रोजी मतदान झालंय. मतदानानंतर अहवाल तयार करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. sandip dehadray, सालिम शेख, सी चोवीस तास, शेवगाव.